मी अजून यासंबंधी कोणती चर्चा कोणाशी केली नाही माझ्या पक्षाच्या वरिष्ठाशी बोलल्यानंतर मी निर्णय घेईन अद्याप माझा कुठलाही निर्णय झालेला नाही तुम्ही तुम्ही, तुम्ही जज करा ना तुमची माहिती किती खरी खोटी मी काही सांगणार नाही शेवा मी तुम्हाला अगोदर बोललो आणि हा विषय असतो तर मी थांबलो पण नसतो तुमच्यासाठी आता एवढे चांगले या इमारती होत आहेत एकशे पंचेचाळीस वर्ष पूर्वी इमारत झाली ती आत्ता होत आहे त्याचं तुम्हाला काय नावीन्य नाही हा नारायणाने उभं उभे तर काय सगळ्याच कळणार देशात कळणार तुम्हाला काय देशात म्हणजे कोणाला सांगायचं तर सांगून टाका माशी बोल ना म्हणा शिवसेनेवाल्यांशी त्याला घाबरून मला मांजरा कुत्रानं मी घाबरत नाही हे दे सांग त्याला कुत्री मांजराना मी नाही घाबरत आणि निवडणुकीत काशा कार्या कारणासाठी नाही म्हणालो आता सगळं झालं ना आयुष्यात मिळालं ना त्याच्यासारखं काय आहे कुठे पण कळत राहायचं Thank you.